आज सकाळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मान्य धीरज पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदमध्ये त्यांनी तुळजापूर शहरात जे आज ड्रग्ज प्रकरण चालू आहे त्याविषयी आपले काही विचार त्या ठिकाणी मांडले आणि विचार मांडत असताना त्यांनी या संदर्भात माननीय आमदार राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांचा राजीनामा देखील त्यांनी त्या ठिकाणी नैतिक जबाबदारी स्वीकारा आणि राजीनामा द्या असं वक्तव्य त्या ठिकाणी त्यांनी केलंय. तर या संदर्भामध्ये आज पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेते, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मी सगळ्यांच्या वतीनं आज त्यांनी जे सकाळी वक्तव्य केलं त्या बाबतीमध्ये मी त्यांना सांगू इच्छितो की धीरज पाटील साहेब, मागील 15 वर्षामध्ये तुळजापूर शहरामध्ये आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचंच या ठिकाणी शहरवासियांनी मताधिक्य देऊन 15 वर्ष नगर परिषद ही आमच्या ताब्यामध्ये आहे. ती माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्याच मार्गदर्शनाखाली आमच्या सर्व नेत्यांनी त्या ठिकाणी ती नगर परिषद आणली आणि 15 वर्ष निर्विवाद आम्ही तुळजापूर शहराची सेवा करत आहोत आणि नागरिकांनी आम्हाला त्या ठिकाणी त्या पद्धतीने स्वीकारलेलं आहे, हे आपण सर्वजण त्या ठिकाणी जाणता. त्याचबरोबर गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा तुळजापूर शहराचे आपण शहरातील असून सुद्धा माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांना त्या ठिकाणी 3500 मताचं मताधिक्य शहरातून शहरवासियांनी दिलंय. म्हणजेच विधानसभेला सुद्धा या तुळजापूर शहरातली मायबाप जनता ही आशीर्वाद आम्हालाच त्या ठिकाणी आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनाच आणि भारतीय जनता पार्टीच्याच लोकांच्या पाठीशी आहे, हे पुन्हा एकदा त्या ठिकाणी सिद्ध झालं, हे आपण त्या ठिकाणी जाणताच. आणि आपण सकाळी पत्रकार परिषद घेत असताना आपण सांगितलं की पोलीस अधीक्षक असतील, पोलीस DYSP असतील किंवा स्थानिक सर्व पोलीस असतील, हे अतिशय चांगलं काम करतायत आणि काम करत असताना ते चांगल्या पद्धतीने तपास सुद्धा मार्गी लावतायत आणि तपासांती जी काय दररोज आपण पाहताय की नावं त्या ठिकाणी येत आहेत, असं एक बाजूला तुम्ही म्हणताय आणि दुसऱ्या बाजूला म्हणताय की चार्जशीट दाखल झाला असताना ॲक्च्युली चार्जशीट अजून दाखल झालेलं नाही. हे आपण त्या ठिकाणी एक विधिज्ञ आहात, एक जाणकार वकील आहात, त्याच्यामुळे आपल्याला माहिती पाहिजे की हे चार्जशीट दाखल झालंय किंवा नाही झालंय. याची आपण माहिती न घेता आपण सकाळी सांगितलं की आपण चार्जशीट दाखल झालंय आणि आपण इतर नावं, इतर पक्षाची नावं त्या ठिकाणी आपण घ्यायला लावतोय असं आपण त्या ठिकाणी वक्तव्य केलं. तर एक बाजूला तुम्ही म्हणता की पोलीस चांगला तपास करतायत, पोलिसांची यंत्रणा चांगली काम करते आहे आणि एका बाजूला तुम्ही अशा पद्धतीने आरोप त्यांच्यावरती करताय की कोणाच्या तरी दबावाला बळी पडून तुम्ही इतरांची नावं घेताय. ऍक्च्युली ज्यांचं त्या ठिकाणी रेकॉर्ड सापडलं जात आहे किंवा ज्यांचं त्या ठिकाणी सहभाग असेल त्याच लोकांचं त्या ठिकाणी नाव येत असेल असं तपासाअंती आज त्या ठिकाणी दिसतंय. मला या निमित्ताने दुसरा विषय सांगायचा आहे की आपण आमदार साहेबांचा राजीनामा मागितला, परंतु त्याला आपण मागत असताना त्याला काहीतरी बेस पाहिजे, त्याला काहीतरी आधार पाहिजे. आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी 1.5-2 महिन्यापूर्वीच ज्यावेळेस शहरातील काही महिलांनी या बाबतीमध्ये दादांच्या निदर्शनास आणून दिलं की शहरामध्ये ड्रग्ज सारखा प्रकार त्या ठिकाणी फोफावतोय आणि आपल्या पिढी त्या ठिकाणी आपल्याला वाया जाताना दिसतायत, त्याच वेळेस आमदार साहेबांनी ही प्रक्रिया चालू केली की तुळजापूर शहरामध्ये जे काही ड्रग्ज प्रकरणामध्ये लोक असतील त्यांचा त्या ठिकाणी छडा लावा आणि त्यांना नेस्तनाबूत करा. आणि त्याच्या अनुषंगानेच तामलवाडी इथं कारवाई झाली आणि त्याच्यानंतर आपण सर्वजण त्या ठिकाणी जागे झालात, हे आपण लक्षात घ्या. कारण या विषयामध्ये जर आमदार साहेबांनी लक्ष घातलं नसतं आणि हा विषय जर उघड झाला नसता तर कदाचित आपल्यालाही या ड्रग्जच्या बाबतीमध्ये जे तुम्ही आंदोलन केली किंवा ज्या आपण त्या ठिकाणी आरोप प्रत्यारोप केले हे कदाचित तुम्ही कधी
सकाळची पत्रकार परिषद माननीय जिल्हाध्यक्ष साहेबांनी घेतली काँग्रेस पक्षाच्या, की त्यांना एक माझी विनंती आहे की आत्ताच्या आमच्या पत्रकार परिषद सविस्तर मांडलेला आहे की बाबा आदरणीय आमदार राणादादा आणि भारतीय जनता पार्टीची बदनामी होईल अगर ह्याच्यात ह्या प्रकरणात राजकारण येईल असं कुणी वक्तव्य करूनही, आई तुळजाभवानीची नगरी आहे, भारतातील आराध्य दैवत आहे, भारतातनं कानाकोपऱ्यातून लोक येतात, तर आपण आपल्या शहराची आणि तालुक्याची बदनामी वाचत असं प्रयत्न आपण सर्व पक्षीय लोकांनी करणं, ज्यांनी गुन्हा केला आहे त्यांना सजा होणं ही महत्त्वाचे आहे. पण एखादी वैयक्तिक कुठलीही बाब लावून राजीनाम्याची मागणी अगर एखाद्या पक्षाची बदनामी करण्याचा प्रयत्न करूनही आणि ह्याच्यातनं तालुक्याची बदनामी होईल ह्याची दक्षता सर्व पक्षांनी घ्यावी. आम्ही बी तुमची बदनामी करू नये आणि तुम्ही बी आमची बदनामी करू नये. सर्व पक्षीय लोक आहेत, त्याच्यामुळं ह्याच्यात राजकारण येऊ नये एवढीच विनंती आहे.